ओ जनकल्याणार्थ आखले समान धोरण, जातीभेदाचे ना कधी केले राजकारण, समाजात बांधले हो समतेचे तोरण.
नातं विश्वासाचं, काम विकासाचं. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. मोहोळ नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. मोहोळ नगर परिषद भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार शीतल सुशील कुमार क्षीरसागर व प्रभाग क्रमांक पाच अ भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार सौ सुरवसे सरिता संतोष उर्फ वंदना संतोष सुरवसे, तसेच प्रभाग क्रमांक पाच ब श्री फडतरे विक्रम अनिल यांची निशाणी आहे कमळ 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 कमळ. आपलं मत विकासाला, प्रगतीला, प्रकाशमय रस्त्याला, स्वच्छ सुंदर नगरीला, भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाला. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, आम्ही नुसतं बोलत नाही तर काम करून दाखवितो. मोहोळ नगर परिषद स्थापन झाल्यानंतर सर्व प्रभागांमध्ये पाणी टंचाई होती. निवडणुकीमध्ये पाणी समस्या सोडवण्यासाठी आम्ही जनतेला शब्द दिला होता. पाण्याची समस्या सोडवितो म्हणून त्या दिशेने आम्ही पाऊल उचलायला सुरुवात केली, कारण ही नागरिकांच्या मूलभूत गरजापैकी एक महत्त्वाची समस्या होती. त्यासाठी आम्ही स्वखर्चातून पाण्याचे दोन टँकर विकत घेऊन मागेल त्याला पाणी अहोरात्र पुरवण्याचं काम केलं. मतदार बंधू आणि भगिनींनो, पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यासाठी सिद्धार्थनगर, अण्णाभाऊ साठे नगर, वाणी गल्ली, गौत्या मारुती चौक, मार्केट यार्ड परिसर, भाजी मंडई, बागवान चौक, सोनार गल्ली, नरसिंह गल्ली या भागात पाण्याची मोठी समस्या होती. त्यासाठी वीस लाख लिटर क्षमतेची गुरुनाथ मंगल कार्यालयाजवळ पाण्याची टाकी बांधली व कन्या प्रशाला नॅशनल हायवे पर्यंत एच डी पाईपलाईन टाकून घेतली. तसेच दुष्काळी परिस्थितीमध्ये लोकांना पाणी अडचणी असताना प्रभाग क्रमांक पाच मधील जनतेच्या मागणीनुसार व सोयीनुसार स्वखर्चातून प्रथम सात बोरवेल मोटार वायर पाईपलाईन टाकून दिली. त्यानंतर नगराध्यक्ष सरिता सुरवसे व पाणीपुरवठा सभापती मनीषा फरतडे यांच्या फंडातून दहा बोर मोटर वायर टाकून घेतली. असं एकूण प्रभाग क्रमांक पाच मध्ये सतरा बोरवेल पडले व जवळपास सर्व बोरला जनतेच्या आशीर्वादाने चांगले पाणी लागले आणि म्हणूनच आता सध्या सुरळीत पाणी पुरवठा सुरू आहे.
हे नवे पर्व अन नवा ध्यास बळी राजासाठी माझ्या, या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही घडवाया. ही शिक्षण संस्कृती फुलवू राष्ट्रासाठी, विज्ञान असो वा तंत्रज्ञान रुजवू देशासाठी, भारत आत्मनिर्भर करण्या.
केलेले विकास कामांची पूर्तता.
मतदार बंधू आणि भगिनींनो, सरिता उर्फ वंदना संतोष सुरवसे पहिल्या महिला नगराध्यक्ष असताना मोहोळ तालुक्याचे भाग्यविधाते माननीय राजन पाटील तसेच यशवंत माने यांच्याकडे पाठपुराठा करून एकशे तीस कोटी रुपयांची पाणी पुरवठा योजना मंजूर करून घेतली. तसेच ते काम आता प्रगतीपथावर असून सत्तर ते ऐंशी टक्के काम पूर्ण झाले आहेत. येत्या तीन चार महिन्यामध्ये येवती तलावामधून मोहोळ शहराला अखंडित पाणी पुरवठा चालू होईल याचा विश्वास आम्ही देतो. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक पाच अ नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार सौ सुरवसे सरिता संतोष उर्फ वंदना संतोष सुरवसे, तसेच प्रभाग क्रमांक पाच ब चे श्री फडतरे विक्रम अनिल यांची निशाणी आहे कमळ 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 कमळ. सुविधांचा ध्यास, प्रभागाचा विकास. मतदार बंधू आणि भगिनींनो, प्रभागातील प्रत्येक नागरिकांना पाणी पुरवठा करण्यासाठी मोहोळ शहरामध्ये सर्वप्रथम एच डी पी पाईपलाईनचा वापर करण्याचे ठरविले. त्यानुसार सर्व प्रभागांमध्ये एच डी पी पाईपलाईन तीन इंची, चार इंची, काही ठिकाणी पाच इंची प्रत्येक घरापर्यंत पोहोचवली. त्याचप्रमाणे प्रत्येक घराला, प्रत्येक नागरिकाला स्वखर्चाने स्वतःचे कामगार लावून नळ कनेक्शन दिले. पाणी पुरवठा योजना पूर्ण झाल्यानंतर नॅशनल हायवे मधून पाईपलाईन खोदण्यासाठी सहा महिने असंख्य प्रयत्न आणि हेलपाटे मारून नॅशनल हायवेची मंजुरी घेतली. यानंतर हा रस्ता खोदून कन्या प्रशाला जवळ पाईपलाईन टाकून घेतली. सर्व कनेक्शन व्यवस्थित जॉईन करून घेतले. तसेच पाणी पुरवठा चालू केला. परंतु काही ठिकाणी अनेकदा अडथळा आला, परंतु या अडथळ्यांवरती मात करून शेवटच्या घटकापर्यंत पाणी पुरवठा पोहोचण्याचे काम केले. रस्त्याची गुणवत्ता आमची बांधिलकी. प्रभाग क्रमांक पाच मधील सिद्धार्थ नगर, अण्णाभाऊ साठे नगर, गवत्या वस्ती चौक, नरसिंग तरुण मंडळ, बागवान चौक, मार्केट यार्ड, अहिल्यानगर, बागवान नगर मधील रस्ते, माने वस्ती, खरात वस्ती, कोकणी वस्ती येथील सर्व भागामध्ये सिमेंट कॉन्क्रीट रस्ते केले. काही ठिकाणी डांबरीकरण पूर्ण केले. पाणी पुरवठ्यानंतर हा भाग सर्व चिखलमय झाला होता. हा भाग पूर्ण दलदलीचा असून येथे पूर्ण काळी माती टाकून अतिशय मजबूत रस्ते बनवले, ते आपण पाहतच आहात.
केली सुरुवात नव्या पर्वाची. तुमची आमची भाजपा हो सर्वांची.
जिथे अंधार तिथे आमच्या कामाची चमक. प्रभाग क्रमांक पाच मध्ये सर्व इलेक्ट्रिक खांबांवरती एलईडी बसवल्या. मोहोळ शहरामध्ये सर्वात प्रथम छप्पन्न हायमास्ट दिवे बसवले. प्रभाग क्रमांक पाच Siddharthnagar, Annabhau Sathe Nagar, ceiling Pan road, market yard, main road, Gavtya वस्ती, मारुती चौक, बागवान चौक, भाजी मंडई, नरसिंह मंडळ, वाणी गल्ली येथे एकूण छप्पन हायमास्ट बसविले आणि सर्व प्रभागात प्रकाश केला. दिवाबत्तीचा प्रश्न कायमचा मिटवला.
ताई माई अक्कल लक्षात ठेवा, भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक पाच अ चे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार सौ सुरवसे सरिता संतोष उर्फ वंदना संतोष सुरवसे, तसेच प्रभाग क्रमांक पाच ब श्री फरतडे विक्रम अनिल यांची निशाणी आहे कमळ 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 कमळ. आपले मोहोळ स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी सरिता संतोष सुरवसे प्रथम महिला नगराध्यक्ष झाल्यानंतर यांनी शासनाकडे पाठपुरवठा करून चौदा घंटा गाडी चालू करून मोहोळ शहरातील प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येकाच्या घरी जाऊन ओला कचरा सुका कचरा गोळा करण्याचे काम केले व कचरामुक्त मोहोळ केले. स्मशानभूमीचे सुशोभीकरण. सो सरिता संतोष सुरवसे प्रथम महिला नगराध्यक्ष असताना सिद्धार्थनगरमधील स्मशानभूमी, आठवडा बाजारातील स्मशानभूमी, सोलापूर पुणे हायवे जवळील स्मशानभूमी, मुस्लिम समाजाची स्मशानभूमी, कब्रस्तान सर्व सुशोभीकरण करून घेतले. मतदार बंधू आणि भगिनींनो, मागेल त्याला घरकुल दिले. मोहोळ शहरामधील प्रभागांमध्ये मागेल त्याला घरकुल मंजूर करून दिले. रमाई घरकुल योजनेमधून चारशे घरकुले, पंतप्रधान घरकुल योजनेमधील दोन हजार घरकुले मिळवून दिली. मोहोळ शहरातील व प्रभागांमधील जवळपास अडीच हजार लाभार्थ्यांना स्वच्छतेचे अनुदान मिळवून दिले. सतरा हजार प्रमाणे व ज्यांना शौचालय नाही त्यांना शौचालय बांधून दिले. याशिवाय सार्वजनिक ठिकाणी पंधरा ते सोळा शौचालय बांधून वापरण्यास दिले. पर्यावरण प्रेमी आम्ही नगरसेवक. प्रभाग क्रमांक पाच मध्ये मागेल त्याला झाडाचे रोपटे व सार्वजनिक ठिकाणी शाळेजवळ मार्केटमध्ये मोकळ्या जागेमध्ये तीन हजार झाडे लावली आणि स्वखर्चाने टँकरद्वारे पाणी घालून झाडे जगवली. वयोवृद्ध व लहान मुलांना बसण्यासाठी मागेल तेथे तीनशे ते साडेतीनशे बाकडे बसविली. मतदार बंधू आणि भगिनींनो, आमचे कुटुंब आमचा प्रभाग. मोहोळ शहरातील नागरिकांसाठी नगराध्यक्ष सौ सुरवसे सरिता संतोष असताना कधीही घरपट्टी पाणीपट्टी वाढू दिली नाही. टपरीधारकांना गाळेधारकांना त्यांच्या नावावर मालमत्ता पावती काढून व जागा त्यांच्या नावावर करून दिली. तसेच कामगाराच्या पगारीत नगरपालिकेच्या फंडातून पगारी होत होत्या, त्यामुळे नगरपालिकेवर अतिरिक्त बोजा पडत होता. त्यासाठी कामगारांच्या पगारी चौदाव्या वित्त आयोगातून करून पगार वाढवून दिली. मतदार बंधू आणि भगिनींनो, भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार सौ शीतल सुशील कुमार क्षीरसागर व प्रभाग क्रमांक पाच भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार सौ सुरवसे सरिता संतोष तसेच प्रभाग क्रमांक पाच ब चे श्री फडतरे विक्रम अनिल यांची निशाणी आहे कमळ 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 कमळ. येत्या दोन डिसेंबरला कमळ या निशाणी समोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. संधी तरुण नेतृत्वाला, आपल्या प्रभागाच्या विकासाला.
मोदीजींनी दिल्ली जिंकली, महाराष्ट्र हा जिंकूया. राज्याला समृद्ध कराया कमळ निवडून देऊया.
दाता विधाता असे मोदीजी, आशा सुखाची असे मोदीजी.
भाजपाच्या नव्या रूपाला छत्रपतींचा आशीर्वाद. भाजपाच्या नव्या रूपाला छत्रपतींचा आशीर्वाद. एकमुखाने चला देऊया आता मोदीजींना साथ. एकमुखाने चला देऊया आता मोदीजींना साथ.